फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आज आमच्या नवीन व्हिडिओमध्ये.
आपण मॅगी बनवते.
आज बनवणार आहे परी मॅगी.
आपण मॅगी मॅगी.
तर बघूया आज परी मॅगी कशी बनवते. चला परी, पातेलं घेतलं तू?
हा.
पाणी घे आता त्याच्यात, टाक पाणी टाक,
बस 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 बस.
बस जास्त नाही टाकायचं, थोडंसं पाणी टाकलं का
एवढा का?
मम्मी.
हा आता गॅसवर ठेवायचंय परी ते.
गॅसला हात नाही लावायचा.
गॅसला हात लावायचं नाही. हा काय होतं गॅसला हात लावल्यावर?
मम्मी दाखवू मी.
हा तू गॅसला हात लावल्यावर काय होतं परी?
गॅसला हात लावल्यावर काय होतं सांग.
का का
सांग लवकर.
परी, ए गॅसला हात लावल्यावर काय होतं?
माझं समजी.
मॅगी टाकली का तू?
पप्पा काय विचारताय तुला?
हा आता ही मॅगी कशी टाकायची माहिती ना तुला परी? मॅगी कशी टाकायची माहिती ना?
हा.
कशी टाकायची, कशामध्ये टाकायची ती?
ईशो तांडे.
हा त्याच्यात टाकायची ती.
मम्मी दाखवू मी.
नाही नाही, चटका बसतो तिथं.
मम्मी चमच्याने टाकत.
मी टाकते.
मी टाकते.
नाही, मी टाकते. तुला चटका बसला तर काय करायचं?
हा तू टाक, तू टाक, हा तू टाक ना, तू टाक ना, तू टाक ना, तू टाक ना, टाकू दे तिला, टाकू दे, जाऊ दे.
मी टाकते, मी टाकते, मी टाकते, मी टाकते.
थांब, मी चमचा देते तुला. थांब, अशी नाही टाकायची लगेच, पाणी लवकर येऊ दे.
थांब थांब, तसं नाही टाकायचं परी, थांब.
थांब, मी चमचा.
पाणीला उकळी येऊ दे मॅगीच्या आणि मग त्या मॅगी टाकायची. अशी कच्ची नाही खायची, पोट दुखतं मग, पोट दुखतं असं बरं का परी. मॅगी आवडते का तुला? आवडते? आज कशी बनवशील मॅगी तू? चांगली बनवशील का?
मम्मी कुठे?
मम्मी येऊ राहिले ना,
मम्मी मी चमचा नाही टाकते.
हा, या चमच्याने मसाला टाक.
मग चमचा लागेल ना, मसाला टाकायला लागेल त्याच्यात.
मम्मी बस बस. मम्मी बस.
हा टाक मसाला टाक नीट.
असा टाक.
असं टाकता का परी?
मी टाकत होते ना चांगला.
नीट टाकायचं ना बेटा, हळू टाकायचं ना, असं टाकता मसाला परू.
मम्मी सांडलं तो मसाला.
थांब थांब थांब, ते गरम आहे, थांब
गरम आहे सर.
थांब.
थांब परी.
आमचं स्वतः आहे आमचा.
हा
आपण याच्यात बाईक टाकू. अरे मग
हळू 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 टाक, हळू टाका परी.
हळू हळू.
मम्मी तू ना.
हा टाक हळू टाक, तू टाका
गेलं मध्ये.
हळू टाक.
हळू टाक हळू. हा असं, हा टाक तुझ्या हाताने टाक आता हळूहळू.
हा बस.
हा बस बस, व्हेरी गुड.
मम्मी ना.
टाकलं सगळं मसाले बिसाले परी?
आता झालं, आता मॅगी बनल थोडा वेळ.
आता मॅगी बनत, थांब परी. आता उकळी फुटेल मॅगीला.
मम्मी आता इथे.
गॅसला हात नाही लावायचा.
गॅसला हात नको लावू.
मम्मी मारली आणि उठी इथे.
काय?
आज उठी इथे मॅगी.
हा थांब ना, आता मॅगी होईल ना, थांब ना परी.
गॅस बंद केला तू.
गॅस बंद केला तू परी.
हात नको लावू. नाही येत आता वरती.
हात नको लावू.
आता नाही.
त्याच्याने काय होतं माहिती ना तुला? शॉक लागतो ना.
मम्मी.
तुला देणार नाही मग मॅगी.
तुला मॅगी खायची की नाही?
मम्मी, मी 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 मी.
जर चटका बसू दे तुला.
हा तू कर, तू कर, चल हळूहळू करा, हळूहळू करा. हां हां, झाली का तयार परी?
नाही झाली अजून.
नाही झाली अजून, थांब परी.
मम्मी.
उद्या आता झाकण ठेवावं लागेल त्याच्यात, झाकण ठेव.
थांब, होऊ दे, होऊ दे, थांब, झाकण ठेवावं लागेल, थांब, झाकण ठेवावं लागेल त्याच्यावर, थांब परी.
मग आता चल, झाल्यावर मी तुला देते. हा.
फायनली मित्रांनो मॅगी झाली आहे तयार. हे बघा परीसाठी छान मॅगी. परीने खूप छान मॅगी बनवली आज. मॅगी झाली तयार, आता परी आहे खाण्यासाठी उत्सुक. झाली ना मॅगी तुझी? झाली मॅगी तुझी?
ये मॅगी ये मॅगी.
मॅगी तयार आहे.
मॅगी तयार है, मॅगी तयार है.
ही बरी छोटी माझी चमच्याने खाते.
चमच्याने खायचं आहे तुला?
छोटी चमच्याने.
हा चमच्याने. हा
मम्मी, छोटे चमच्याने.
हा देईल ना मग, थांब ना मग. तू मागं सरक पहिले, थोडं मागं सरक ना परी.
बायका मोठा.
मागं सरक ना
तुझं एक
तू, मागं सरक पहिले, मागं सरक
हा दुसरा चमचा देते, गार करू दे मला.
पहिले. गार होऊ दे, थांब, गार होऊ दे. मम्मी गार करते ती मॅगीला, गरम गरम आहे ना,
तुला आवडती मॅगी?
हा.
असं नाही करायचं.
मम्मी.
थांब पहिले गार होते परी. छान आहे का मॅगी? छान आहे. तू बनवली ना?
हाय, मी बनवली.
तू बनवली, अरे वा. हे बघा परी कशी मॅगी खाते बघा.
हॅलो मित्रांनो.
हॅलो मित्रांनो.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
बाय. Bye bye.
Bye bye.